सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मीचा वौसा. आज आहे सौभाग्याचा सण. अहो म्हणजे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. व पाटपाटाचं तांबडं फुटायच्या आतच रटा रटा डाळ शिजायला काढलेली बघा. शिजून एकदम अशी नरम नरम दोन बोटातच फुटत होती. पीठ बीट का साईड मळून ठेवलेलं आणि येळवणी पण काढलेली. अहो वांदा झालं ना, बरोबर पुरण करताना ना वाटी पुढं सरकतच नव्हती, म्हणून वाटी परत धुवायला टाकली आणि फुलपात्रानं पुरण पाडलं. काय पुरण निघालं असं नरम नरम, एकदा गोजीरवाने पोरासारखंच पुरण पडत होतं.
Cooking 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 cooking
थांब हं. इकडे दाखव ह्याच्या चाळणीवर.
मस्त.
थांब जरा, लांब नाही.
हॅलो.
बंद कर. अशा कामाच्या टायमात कायम माझ्याकडनं काहीतरी लवाडतं, सांडतं, पडतं, आपटतं, कायम माझ्याकडनं हे गडबड गोंधळ होतोच. तोंडाचा पाक आंबाबाई झालेल्या हळदी कुंकानं. अहो सगळ्यांच्या पाच घरात हळदी कुंकू लावतात ना सकाळ सकाळ, तशी लावलेली. आणि बरोबर सगळ्यांचे फोन वेळेवर येतात आणि असलं गडबड असली तर गॅस तरी संपतो, सिलेंडर तरी संपतो, नाहीतर चटणी तरी संपते. बरोबर फोडणी द्यायची होती व शेकला आणि चटणी संपली. आणि असली आपल्या वस्तू बरण्या बिरण्या कायम खोपच्यात असतात, त्याच्यात 10-15 मिनटं माझ्या वाया गेले बघा. असं ताडाताडा शेकाला फोडणी दिली ना, अशी कटाची तिखट झणझणीत नाकातनं शिंबूड आणि धूर एकत्रच आला पाहिजे, अशी झणझणीत फोडणी बसली. शेकला तर कटाची भारी फोडणी बसलेली. तिला म्हणलं बया जरा तू बाजूला बस, मला जरा पिठाकडं बघू दे आणि पुरणाकडं बघू दे, त्यांना पण जरा आपटू दे. असं पुरण हो म्हणून दाबून भरलं, गुबगुबीतच पोळी झाली पाहिजे. अहो त्यात अजून एक टेन्शन, आपल्या घरात एक माणूस असा असतोच बघा की त्याला पोळ्या आवडत नाही. तसं माझं कारभारी आहे, मला पोळी लय आवडते आणि माझ्या कारभाऱ्याला पोळी अजिबात आवडत नाही. मस्तपैकी गुबगुबीत पोळ्या करून झालेल्या, नैवेद्यासाठी देवासाठी मंदिरात न्यायला बारक्या बारक्या केलेल्या आणि कारभाऱ्यासाठी 2 चपात्या केलेल्या बघा. आता तळण तळायचं होतं ना, त्यांना पण जरा तू उलटं पालटं केलं तव्यामध्ये. आणि चला आता जरा नैवेद्य दाखवूया. पहिला स्वामींना नैवेद्य दाखवला मंदिरामध्ये आणि परत आपल्या संक्रांतीला नैवेद्य दाखवला. आता बारक्या सासूला दूध पोळी खायला देतो आणि तोंडाचा काय अवतार पाक बिघडून गेलेला. अहो तांबडं फुटल्यापासून काम करत होतं तरी पण पाक दोपार झालेली, सूर्य डोकावर न येऊन परत खाली उतरलेला. कसं दिसतंय बघा. त्यात कारभाऱ्यावर जरा माझं तू तू मी मी झालेलं हो, मी काय तिळगुळ खात नव्हती म्हणून नाक दाबून
Nilam, Nilam.
गावाला चाललेत ना हो, मला घेऊन जात नाही म्हणून मी रुसून बसलेले. तेवढं आमच्यात वरचेवर चालूच असतं, त्यापेक्षा प्रेमाचा कसा गोडवा वाढणार, असं प्रेमाची भांडण झालीच पाहिजे. घरातूनच वंशाची तयारी चालू झाली बघा. नतून ठतून सजून आम्ही चाललो इन्स्टा रील बनवायला. पहिल्यांदा आपल्या राधाकृष्णाच्या मंदिरात गेलो, वौसा राधाकृष्णाला ववाळला. अहो काय ते आपलं मंदिर सजतं मराठी माणसांनी, काय त्या बायका सजून धजून येते त्या एकावरच्या एक, लय भारी वाटत होतं.
मी म्हणत होती ना, काकींबरोबर आपण गेलो. बायकांची काही सवय जात नाही, जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही. एकमेकींना तिरक्या नजरेने दिसायचं, कोण चांगलं दिसतंय, कुणाची साडी भारी आहे का माझी साडी भारी आहे, कुणी केस भारी बांधलेत, असली सवय सगळीकडे. अहो कुठं जावा, अख्ख्या ऑल महाराष्ट्रात, अख्ख्या जगामध्ये सगळीकडे तीच तिरक्या नजरेनं एकमेकाला बघायचं. आणि माझं एक सिक्रेट सांगतो, आपल्याला हेअरस्टाईल टकोऱ्याची जमत नाही, म्हणून मी आपली सरळ त्या अंगात आल्यासारखं जगदंबिकेसारखं ना केस मोकळी सोडलेली असतात माझे. सरळ सोपा मार्ग, दिसायला पण चाकूर माकूर आणि दिसतं पण भारी आणि सगळ्यात सोपं काम. अहो लय भारी, कोणाशी ओळख नाही लागत, कोणाशी पाळख नाही लागत. मंदिरात गेलं म्हणजे सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं, सगळ्यांच्या पाया पडायच्या, सगळ्यांचा ववसा करायचं. आणि त्यात ह्या काकीबाई ह्यांनी कोण ओळखीच्या ना काय नाही मला बोलवलं आणि कसे कमेंट लय भारी दिली, किती दिसतेस ग तू छान, लय भारी, मनातनं गुदगुल्या झाल्या माझ्या. कुठं कुठं अशी पद्धत पण असते बघा, मंदिरात जायचं आणि बायकांकडून आपली ववसा करून घ्यायचा, असं विड्या विड्या उचलायचं म्हणतात. हो, कोण कोण घरी करतं, कोण कोण मंदिरात करतं, तसं केलं बघा. आणि काय ते त्यांना मी आवडलेले म्हणून त्यांनी फोटो पण काढून घेतले माझे, लय भारी वाटत होतं.
उखाणा घे स्वतः स्वतः घेऊ खाणं, चल आपल्याला येत नाही.
उखाणा घे, उखाणा घे, कुणाला उखाणा पाठ असतो, कुणाला उखाणे पाठ असतील तर पाठवा हो कमेंटमध्ये, तेवढे एकदम भारी झक्कासमध्ये मराठी उखाणे आले पाहिजेत. अहो उखाणाच कुणाला येत नव्हता घ्यायला, आपलं साधं भोळं जे जमल ते बोल.
पुढं भांडू नका. माझं चालू.
फोटो आणि व्हिडिओ काढायचा कुठं चान्स सोडला नाही, जिथं दिसेल तिथं फटकाल घालूनच बघा हिरोईनसारखे आम्ही फोटो काढले. सगळा रस्ता सजलेला होता बायकांनी, एकावरच्या एक बायका दिसत होत्या भारी. आजच्या ह्या सौभाग्याच्या सणादिवशी देवाचरणी माझी अगदी मनापासून प्रार्थना आहे की ह्या आजीने एवढं सर्वांना सौभाग्य प्राप्त व्हावं, प्रत्येक वर्षी प्रत्येक स्त्रीला ना हा सण साजरा करता यावा, ही मनापासून देवाचरणी प्रार्थना आहे. ह्या ना आजी आमच्या इथं ज्योतिबा मंदिर आहे ना, त्याच्या बाहेर बसलेल्या. अहो घरी याला 5-6 वाजले, एकदम थकलो, 1-2 तास फिरून सगळे देव केले. आल्या आल्या बघा पुरणाची पोळी आणि चहा. कुणा कुणाला चहा पोळी आवडते मला सांगा. अहो बारक्या बोला जोरात
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
एवढे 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 एवढे. ही आमच्या गल्लीतली चिल्ड्रन फॅक्टरी, काय भारी ना, सगळ्यांच्या घरी जाऊन तिळगुळ द्यायचे. लहानपणी पण आम्ही हीच केलं.
चिल्लर पार्टी आलेली आहे. हे सगळे आता तिळगुळ देत्या, पण हिला झोपून देत नाही ते लोक. हेच आहे ते.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
श्री स्वामी समर्थ.
तिळगुळ घ्या गोड आणि आमच्याशी भांडू नका.
आणि
सकाळपासून हात चालू होतं तरी पण काही कम संपत नव्हतं. अहो उद्या बारक्या सासूचा, अहो उद्या दक्षचा हे आहे ना हो पेपर आहे, त्याची प्रश्नपत्रिका काढली, त्याला शिकवलं, त्याचे कोणते प्रॉब्लेम होते ते सॉल्व केले. तेवढ्यात कारभाराचं गावाला जायचं वेळ झालं हो. ट्रॅव्हल्स होती ना आपल्या कुंभोडेवाडीची साजरी ट्रॅव्हल्स, ती 9 वाजता येते ना ठाण्यामध्ये.
दाखव मला.
त्यांना जेवण खायला दिलं, त्यांनी गावाला न्यायला हे आंब्याचं झाड आणले.
ठीक आहे, दाखव दाखव.
म्हणाले आत्ता लावलं तर मे महिन्यापर्यंत जगल ना, उन्हाच्या तडाख्यात जगायचं नाही.
एकदा बाय.
अहो 2 दिवस जाणार आहे ती गावाला. आणि मला सांगा तुमचा कसा दिवस गेला आजचा?